नमस्कार मैत्रिणींनो, पहा नवीन असा पॅटर्न आपल्या इथं आलेला आहे. कॉटन सिल्कमध्ये कपडा जातो, प्युअर लिननचं फॅब्रिक येतं. पूर्ण साडीवरती पाहू शकता तुम्ही, पूर्ण जरी विविंगचं कॉन्ट्रास्टमध्ये सिल्वर बुट्टीचं काम केलं गेलेलं आहे. ऑल ओव्हर साडीवरती कॉन्ट्रास्ट ज जरी विविंगचं काम केलं गेलं आहे. तुम्ही त्याचे टसल्स पाहू शकता, गोंडे पाहू शकता. पूर्णपणे झालर पॅटर्नमध्ये असे त्याचे गोंडे येतात हे. आणि सुंदर असा पॅटर्न की आपण बाबा बाहेर वेअर करू शकतो, पार्टी वेअर करू शकतो, वेडिंगसाठीही घालू शकतो. सुंदर असा म्हणजे एकदम युनिक डिसेंट पॅटर्न की बाबा आपल्या कपाटामध्ये कितीही साड्या असन तरी चंदेरी कॉटन पुढे सगळ्या साड्या फिक्या पडतात. असा हा कॉटन फे लिननचा पॅटर्न आहे. समोरून व्हिडिओ न घेता आता कस्टमर पाहू शकता, दुकानाचा राडा, माल नवीन नवीन काढण्याचाच दिवसभरचा पसारा चालू आहे. हा माल काढला का हा गेला, दुसरा माल आला का दुसरा काढला, तेच चालू आहे. पूर्णपणे साडी लिनन गोल्डमध्ये जाते आणि साडी ओरिजिनल क्वालिटीची, लेबलवरून लक्षात येत असेल, लिनन पूर्णपणे लिनन क्वालि क्वालिटीची आणि ओरिजिनल क्वालिटीची. आणि आपण तुम्हाला म्हणल्याप्रमाणे आता आपण दुकानातून साड्या न खरेदी करता आपण डायरेक्ट ग्रा मिल टू ग्राहक अशी सेवा देत आहोत. त्याच्यामुळे साड्या नक्कीच स्वस्त अशा पडणार आहेत. त्याच्यातले कलर पाहू शकता. हा पहिला कलर जातो रामा ग्रीन कलर, हा दुसरा जातो ग्रेला कॉन्ट्रास्ट अशी गोल्डन आणि सिल्वर जरीची बुटी विविंगचं काम आहे. तीन नंब तिसरा कलर जातो हा अबोली कलर. त्यानंतरचा कलर जातो थोडासा बेबी पिंक कलरमध्ये जातो. पूर्ण साडी भरलेली येणार आहे. साडीवरती पूर्ण पैठणीचं वर्क असं येईन, अशा प्रकारचा काठ सोबर काठ दिलेला आहे. साडी कुठल्याही प्रकारचा मेन न मेंटेनन्सची घरी वॉश करू शकता, बाहेर वॉश करू शकता. ही रबर प्रिंट नसून पूर्णपणे धागा वर्कचं काम केलं गेलं आहे. आतमधून साडी पाहू शकता, पूर्णपणे धागा विविंगचं काम याला केलं गेलेलं आहे. तर नक्की व्हिजिट करायची साई श्रद्धा कलेक्शन Hangewadi. दिवाळीमध्ये रोज नवीन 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 व्हरायटी आपल्याला पाहणार पाहायला मिळणार आहे. त्याच्यामुळं व्हिजिट करा किंवा व्हॉट्सअपला बुकिंग करू शकता. नवीन माल आला की मैत्रिणी तशा आपला फोन करतातच, पण पुन्हा एकदा सांगते, नवीन माल आला की क कलर राहत नाहीत, क्वालिटी परत पाहायलाही भेटत नाही. एकदा गेलेला माल आपण रिपीट जास्त वेळा काय करत नाही. त्याच्यामुळे व्हिजिट करायची. व्हिजिट.